जीवनात यशस्वी होण्यासाठी अभ्यासाच्या बरोबरीनं वाचनही महत्त्वाचं असतं. छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांची चरित्र वाचली पाहिजेत. त्यातून प्रेरणा आणि सकारात्मक विचार वाढतील आणि जीवनात यश मिळवता येईल, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या वतीनं आयोजित रत्नाप्पा कुंभार हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि दप्तर वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील RK नगर इथल्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार हायस्कूलमधील 600 मुलांना बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या पुढाकारातून शालेय साहित्य आणि दप्तर वाटप करण्यात आलं. प्रारंभी खासदार dhananjay mahadik, बहुउद्देशीय ब्राह्मण संघाचे अध्यक्ष जयंत हरळीकर, नानासो नष्टे, महादेव पोवार, डॉक्टर सतीश घाळी यांचं विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. यावेळी खासदार dhananjay mahadik यांचा विशेष सत्कार करण्यात आला. बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. गेल्या 40 वर्षात ही शाळा गुणवत्तापूर्ण आणि कौशल्यपूर्ण शिक्षण देत असल्यानं रोटरीसह विविध सामाजिक संस्थांनी या शाळेला सहाय्य केलंय, असं संस्थेचे सचिव डॉक्टर सतीश घाळी यांनी सांगितलं. स्वतःचा उद्योग व्यवसायाचा विकास करताना समाजातील गरजूंना मदतीचा हात देण्यासाठी संस्था विविध उपक्रम राबवत असल्याचं अवधूत जोशी यांनी सांगितलं. बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या कार्याबद्दल खासदार mahadik यांनी गौरवोद्गार काढले. या शाळेच्या संरक्षक भिंतीसाठी तात्काळ प्रयत्न केले जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी काळानुसार व्यावसायिक शिक्षण घेणं गरजेचं आहे. पुस्तकी अभ्यासाच्या बरोबरीनं खेळ आणि कलागुण जोपासावेत, वाचन वाढवावं, महापुरुषांच्या चरित्रातून प्रेरणा आणि संस्कार मिळतील असं खासदार mahadik म्हणाले. यावेळी स्कॉलरशिप परीक्षेत यश मिळवलेल्या शार्विल ढगे या विद्यार्थ्याचा विशेष सत्कार करण्यात आला. तर 600 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि दप्तराचं वाटप करण्यात आलं. यावेळी सचिन जनवाडकर, संजय जोशी, प्रसाद कुलकर्णी, हर्षांक हरळीकर, मुख्याध्यापिका VP Birje, SR Mote, Suraj Kamble, RK Munde यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.